माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींसाठी एक आनंदाची बातमी. सीमा शुल्क आयुक्त निवारक कार्यालय, Office of the Commissioner of the Customs Preventive, Mumbai यांच्या आस्थापनेअंतर्गत रिक्रुटमेंट नोटिफिकेशन निघालेले असून या अंतर्गत applications are invited for filling a post in Group C, non gazetted, non ministerial cadre in Customs Marine Wing in Custom Commissionerate, Mumbai. मुंबईच्या कस्टम कमिशनरेट मुंबई यांच्या अंतर्गत, यांच्या अखत्यारीत काही पदं निघाले आहेत. त्या पदांची जाहिरात निघाली आहेत. जे जे माझे सर्व मित्रमैत्रीण हे 18 ते 25 वर्ष वय गटातील असतील आणि खास करून 10वी पास विद्यार्थ्यांसाठी, 10वी पास व त्यांनी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल मेकॅनिझम व्हेसल किंवा 2 वर्षाचा हेल्समन किंवा सीमन एक्सपिरियन्स असेल, त्यांच्यासाठी ही जाहिरात असून यामध्ये पहिलं पद आहे ते सीमॅन, नाविकचं पद आहे. एकूण 33 जागा आहेत. त्यामध्ये SC 6 आहे, ST 1 आहे, OBC 8 आहे, EWS 5 आहे आणि अनरिझर्व 13 असून वयाची अट आहे पण 18 ते 25 वर्ष आणि age relaxation in accordance with the instruction or order issued by the central government. याच्यानुसार वयाची अटीचं जे आहे तो त्यामध्ये तुम्हाला सर्वांना जे कॅटेगरीत किंवा खास करून म्हणतात ना, ज्यांना ज्यांना गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या आदेशानुसार एज रिलॅक्सेशन भेटणार आहेत. यामध्ये desirable certificate of competency as a mate of fishing vessel issued by the Marine 9 Department. या अंतर्गत आपले 10वी पास असेल आणि खास करून 3 वर्षाचा समुद्रामध्ये विविध प्रकारच्या मेकॅनिझम व्हेसलचा काम केल्याचा अनुभव असेल तर आपण नक्कीच सीमॅनसाठी अर्ज करू शकता. दुसरी जाहिरात आहे ग्रीजरची. Level first in the pay matrix आहेत आणि एकूण 11 जागा आहेत. यामध्ये SCच्या 2, ST 1, OBC 3 आहेत, EWS 1 आहे आणि अनरिझर्व 4 आहेत. 18 ते 25 वर्ष वयस गटातील ही जाहिरात असून 10वी पास व 3 वर्षाचा अनुभव sea going mechanised vessel on main and auxiliary machinery यामध्ये आपण काम केलेलं असेल तर आपल्याला नक्कीच या दोन पदांसाठी आपण अर्ज करू शकता. या अंतर्गत डिस्क्रिप्शन ऑफ ड्युटीज ऑफ सीमनची ड्युटी असेल to assist a tendel Sukani or for maintenance and upkeep of boat, anchors, anchoring, handling, fitment, ropes आणि फेंडर्स आहेत. आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. त्याचप्रकारे संपूर्ण आपल्याला जबाबदारी पार पाडायची आहे. Description of duties of greaser. ग्रीजरची duty अशाच प्रकारची आहेत. To assist engine driver, launch mechanic for cleaning of the machinery and equipment in machinery compartment. Age limit shall be counted as on closing date of receipt of the application. बघा, या अंतर्गत जनरल कंडिशन अशा प्रकारचं selection of candidates will be based on written examination होणार आहेत. Candidates who fulfill the eligibility criteria will be call for written examination.
Endurance test, PET, swimming as the case may be also and also subject to medical fitness. बघा, PET test होणार आहे, फिजिकल एन्ड्युरन्स टेस्ट होणार आहे आणि स्विमिंगची, त्यानंतर मेडिकल टेस्टसुद्धा होणार आहेत. Recent size passport photograph pasted on application. ॲप्लिकेशनमध्ये संपूर्ण रिसेंट पासपोर्ट साईज फोटो वगैरे आपला अटॅच करायचा आहे. या अंतर्गत crucial date for claim of SC, ST, OBC status or any other benefit which reservation is age relaxation etcetera where not specified otherwise will be the closing date of the reception online application, that is 17/12/2024. 17/12/2024पर्यंत आपल्याला ॲप्लिकेशन पाठवायचे आहेत आणि ते ॲप्लिकेशन आपल्याला ऑनलाईन न करता ऑफलाईन पाठवायचे आहेत. त्यासाठी application for marine wing post, तर separate application will be submitted for each post envelope 28 centimetre by 13 सेंटीमीटरचा असा एन्व्हलप घ्यायचा आणि त्याच्यावरती अशा प्रकारचे बोल्ड याच्यामध्ये टाकायचं अक्षरांमध्ये application for marine wing post, custom preventive commissioner Mumbai and also indicated post apply for हे टाकायचं आहे. आणि पूर्ण भरलेलं ॲप्लिकेशन आहे the assistant commissioner of custom, P&E Marine, 11th floor, New Customs House, Ballard Estate, Mumbai इथे पाठवायचं आहे. क्लोजिंग डेट आहे 17/12/2024पर्यंत आपण ॲप्लिकेशन पाठवू शकता. त्यानंतर application send by courier in person will not be accepted. सर्वांनी लक्षात घ्यायचं, ॲप्लिकेशन हे कुरिअरनं पाठवायचं नसून ॲप्लिकेशन हे फक्त आणि फक्त तुम्हा सर्वांना स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर पोस्टनेच पाठवायचं आहे 17/12/2024पर्यंत. स्पीड पोस्टनं किंवा रजिस्टर पोस्टनं पाठवायचं, कोणत्याही कुरिअरनं पाठवायचं नाही. त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म अशा प्रकारचे आपल्या स्क्रीनवरती दिसतोय आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांना याची लिंक पण देण्यात येईल PDF. त्यानंतर आपण डाउनलोड करून अशा प्रकारचा फॉर्म पूर्ण भरायचा आहे, हार्ड कॉपी भरायचं, पासपोर्ट साईज फोटो लावायचा आहे, हा रोल नंबर वगैरे ऑफिससाठी आहेत आणि नेम ऑफ the post, जे पोस्टसाठी आपण ॲप्लिकेशन करतायत ते टाका. आपलं सर्व नाव इंग्लिश किंवा हिंदीमध्ये ब्लॉक लेटरमध्ये टाकायचं आहे. वडिलांचं पूर्ण नाव ब्लॉक लेटरमध्ये टाकायचं, आईचं टाकायचं, ॲड्रेस टाकायचा आहे आपला, attach the address proof, permanent address कोणता आहे आपला तो टाकायचा आहे. त्यानंतर mobile number, Aadhaar number, email ID टाकायचा, हा सुद्धा ब्लॉक लेटर्समध्येच टाकायचा आहे. Date of birth, age as on closing date of application त्यात टाकायचं, जेंडर आहे ते टाका. Employment exchange registration number if register, तुम्ही एम्प्लॉयमेंट एक्सचेंज म्हणजे स्वयंरोजगार किंवा यामध्ये रजिस्ट्रेशन केलं असेल एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये तर त्यामध्ये तर तो नंबर टाकायचा, स्टेट टाकायचा, city branch of employment exchange number तो टाका. त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स टाकायचा तुमचा सर्वांचा. ती डिझायरेबल सांगितली आहे ती सुद्धा संपूर्ण क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स टाकायचा तुम्हाला. कॅटेगरी टाका, एक्स सर्व्हिसमॅन असेल तर त्याबद्दल टिक मार्क करायचे आहे. Details of service render by central government, civil and ex serviceman.
ते आपली सर्व्हिस काय झाली असेल ते सर्व टाकायचं आहे. I hereby declare that सर्व झाल्यानंतर आपल्याला डिक्लेअर करायचं आहे अशा प्रकारे. सिग्नेचर ऑफ the candidate टाका करा इथे, प्लेस टाका, डेट टाका. Application without signature of the candidate आणि application incomplete in any aspect will be rejected. तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये साईन असेल आणि इतर गोष्टी नसेल, डॉक्युमेंट्स नसेल आणि सर्व डॉक्युमेंट जोडत असताना list of self attested copies of required document to be attach with application. स्वतः जेवढे डॉक्युमेंट्स आहे अटॅचेस स्वतः अटेस्टेड करायचे आणि ते सर्व पाठवायचे. त्यासाठी तर इंडिकेशन करायचं आहे. Class 10 equivalent certificate, class 10 equivalent marksheet टाकायचं आहे, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट टाकायचं आहे, एज प्रूफ टाकायचं आहे, आधार कार्ड टाकायचं आहे जोडायचं आहे, परमनंट ॲड्रेस प्रूफ जोडायचं आहे, कास्ट सर्टिफिकेट जोडायचं आहे, EWS proof जोडायचं आहे, प्रूफ ऑफ एक्स सर्व्हिसमॅन जोडायचं आहे, proof of central government civilian employee असेल तर ते जोडायचं आहे, मर्चंटाईल मरीन टाईम बोर्ड सर्टिफिकेट जोडायचं आणि एनी अदर डॉक्युमेंट्स असतील ते सर्व सबमिट करायचे. आणि अशा प्रकारचं हे ॲप्लिकेशन आहेत. आपण सर्वांनी 17/12/2024पर्यंत अशा प्रकारचा हा फॉर्म आहे तो भरून हार्ड कॉपी आणि स्पेशल एनव्हलपमध्ये पाठवायचा आहे. याची लास्ट डेट आहे 17/12/2024. स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर पोस्टने पाठवायचा आहे. आणि एकूण दोन जागा आहेत, त्या जागा म्हणजे आपल्यासमोर आहेत. एक म्हणजे सीमन आणि दुसरी आहे ग्रीझरची आहेत. आणि याबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या या वेबसाईटवरती आपण जाऊन ww.cbic.government. किंवा ww.mumbaicustomiszone.1 customzone1.government.in or ww.accmumbai.government.in या वेबसाईटवरती जाऊन आपण क्लिक करू शकता आणि इतर माहिती बघू शकता. अशाच प्रकारच्या व्हिडिओंना, जाहिरातींना आणि खास